ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सावर्डे येथील विठू माऊली फाउंडेशनचा स्तुत्य उपक्रम, ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यात वारकऱ्यांची वैद्यकीय सेवा. आळंदी ते पंढरपूर ज्ञानेश्वर विठू माऊलींचा पालखी सोहळा अतिशय उत्साहात संपन्न होत आहे. ज्ञानोबा तुकाराम अभंगाच्या गजरात हा सोहळा सुरू असून या पालखी सोहळ्याला महाराष्ट्रासह देशभरातून वारकरी सहभागी होतात. अनेक समाजसेवी व सेवाभावी संस्था आपापल्या परीने सेवा देण्याचं काम करत असतात. यामध्ये सावर्डे तालुका हातकणंगले येथील विठू माऊली फाउंडेशन यांच्या वतीनं आज रविवारी 29 रोजी वैद्यकीय सेवा पुरवण्यात आली.
ही सेवा गेली सुमारे 10 ते 12 वर्ष अखंडितपणे सुरू ठेवली आहे. या सेवेत प्रामुख्याने सावर्डे येथील सुप्रसिद्ध डॉक्टर ऋषिकेश चौगुले तसेच औषध दुकानदार श्रीकृष्ण मेडिकल सावर्डे, विठू माऊली मेडिकल तासगाव, तालुका हातकणंगले यांच्या वतीनं मोफत औषध पुरवठा व उपचार करण्यात आले. या उपक्रमामध्ये विठू माऊली फाउंडेशनचे चंद्रकांत पवार, डॉक्टर ऋषिकेश चौगुले, किशोर कुलकर्णी, संदीप चव्हाण, अमोल कांबळे, शशिकांत मोरे, स्वप्नील खाडे, सुरेश नरतवडे, दत्तात्रय खाडे, सचिन चौगुले व दीपक यादव यांनी वारकरी भाविकांची मनोभावे सेवा केली. MAHANKARYA NEWSसाठी दीपक यादव, सावर्डे.